फॅमिली कशा आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला आज बनवूया आपण सुकटाची चटणी. आज मुलाला खायची होती सुकटाची चटणी, म्हणून आज रविवार पण आहे, म्हणलं चला सुकटची चटणी बनवू. बघा मस्त कांदा टमाटर चांगलं तेलामध्ये तळून घेते एकदम लाल होईपर्यंत.
आपण आपलं करू ना. तर चलो फटाफट आता पाणी भरून घ्यायचं आपल्याला.
त्यामध्ये मस्त हिरवी मिरची टाकून घेऊ. बघा हिरवी मिरची लसूण वाटून घेतलं,
तर मित्रांनो, मी आता विहिरीवर पोहोचलोय आणि ते गेल्या टायमाला तुम्ही बघितलं असेल, पाणी इथं वरती होतं इथपर्यंत.
हे आपण चांगलं तळून घेऊ.
जसं काय हा सर. तर मित्रांनो, कसं आहे, बॉईज पण काय अशी काय की कामं नाही करणार करत असं नाही, बॉईज पण त्यांची काय नामना आणलंय, कारण पाणी बघा किती
सुकट घेतली एवढी सुकट, आणि मी दोनच मोजकेच दोन कांदे घेतलेत आणि सुकट घेतली. आता आपण बनवू मस्त सुकटची झणझणीत चटणी.
जाईल. तुझं नाव काय सांग?
मस्त तळून झालंय बघा कांदा टमाटर आणि हिरवी मिरची.
करा मित्रांनो,
आता आपण सुकट टाकून घेऊ.
फॉलो करा. आणि
मी सुकट चांगली निसून घेतली बरं का, खडे बिडे काढून. खडे बिडे बघा नाही तर यायचं दाताखाली खडा एखादा.
घरी घेऊन जातो. आज सोमवारच्या टायमाला बाईक स्वतःच करतात आणि आपल्यात आई एवढं लहानपणी सगळे शिकलोय आपण, पण करत नव्हतो थोडं घाई गडबडीत, बरोबर ना?
बघा आता आपण मस्त परतून घेऊ सुकट, मस्त तळून घेऊ आता आपण तेला याच्या तेलामध्ये सुकट.
कर तू मग आता पाणी सगळं
सुकट बघा आता चांगली तळून झाले आपले. हे बघा
मग पुढचं काय ते तुम्हाला दाखवतो.
आता मी सुके करणार नाही, कारण की आपण ज्वारीच्या भाकरी संग करतोय. मस्त आपण आता सुकट चांगले परतून घेतली. आपण ज्वारीच्या भाकरी संग खाणार, त्यासाठी आपण हे बघा हिरवी मिरची वाटणचं थोडंसं पाणी ते टाकून घेऊ. जरा वल्ली वल्ली होईल तर भाकरी संग मस्त लागन, नरम होती. एकदम कडक जर झाली तर दातामध्ये अटकून जाते ती. <coughs> बघा मस्त वास घरभर पसरलाय सुकटचा, झणझणीत. मस्त आता आपण याला पंधरा मिनिटं वाफेवर मस्त आता शिजवून घेऊ. तळून झाले पण आता आपण टाकलं त्यामुळे ती नरम व्हायला टाइम लागेल, त्यामुळे आपण याला पंधरा मिनिटं अशीच वाफेवर होऊ देऊ. झाल्याच्या नंतर दाखवते मी तुम्हाला. आता आपण चांगली सुकट तळून घेतली, पाणी पण आपल्या सुकटमधलं पूर्ण आटलंय बघा. आता मीठ टाकून घेते मस्त चवीनुसार. मीठ थोडंच टाकायचं, कारण की सुकट पहिलंच खरट असते आणि त्यात मीठ जर आपण जास्त टाकलं तर ती खरट होण्याची शक्यता असते.
सेलिब्रेशन करेंगे, बाकी तो दो हजार लोग आ रहे हैं ना अपने घर के वास्तु शांति के लिए, और क्या होगा?
मीठ टाकले, आता हळद टाकून घेऊ.
तूने तो इधर देखा ही नहीं. ये देखो बाहर क्या है. सारी आज हमारे
हळद पण टाकून झाली. हे बघा मस्त आपल्या सुकटमध्ये पाणी पूर्ण आटलं. हे बघा आता आपण एक जीव करून घेऊ चांगली मीठ मीठ हळद सगळं मिक्स करून घेऊ.
कोणी लाल मिरची टाकतं, कोणी घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला टाकतं, पण मी हिरवी मिरचीत केली आहे. नुसतं हिरवी मिरची, लसूण, हळद, मीठ आणि मस्त आपण वरशी थोडीशी कोथिंबीर टाकू वरनं. हे बघा सुकट किती भारी दिसते आपली, एक नंबर दिसते. मस्त तुम्ही पण करा, ज्वारीच्या भाकरी संग खाऊन बघा, एक नंबर सुकट बनवले, किती भारी दिसते ना. असं वाटतं बघूनच असं वाटतं किती भाकरी खाऊ आता आपण याच्या संगते. आणि तुम्ही जर बनवून खाऊन जर बघितली नक्की तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी नक्की खाणार. मस्त परतून झाली, आता आपण वरनं कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर मी थोडीशी टाकली, तुम्ही भरभरून टाका आवडीनुसार आपापल्या. बघा लाल जरद परतून घेतली बघा, जेवढे आपण सुकट तळतो ना लाल जरद तेवढी सुकट चव लागते. माझं काय झालं आता मोबाईल पण पकडायला कोण नाही आणि ते पकडणे कढई पकडायची ती कढई घडी घडी हालते, त्यामुळे व्हिडिओमध्ये कढई हालताना दिसेल तुम्हाला. हे बघा आपली सुकट तयार झाली. बघा मी गॅस बंद केला. सुकट बघा कशी आपले एक नंबर दिसते की नाही कोथिंबीर टाकल्यावर. तुम्ही पण अशी सुकट करून बघा. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय. श्री स्वामी समर्थ.